संगमनेर शहरातील राजकीय सुसंस्कृतपणा, आदर्शवत सहकार, शिक्षण, कृषी, ग्रामीण विकास यामधील काम, याचबरोबर सांस्कृतिक विविधताही जपण्याचं काम तरुणांचे असून आदर्श संगमनेर तालुक्याचा लौकिक संपूर्ण देशामध्ये वाढवा असे आवाहन काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केले असून आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या I love Sangamner लोकचळवळीने तालुक्याची संपन्नता वाढवण्यासाठी मोठे व्यासपीठ निर्माण करून दिले असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले आहे. चारशे कलाकारांच्या उपस्थितीत झालेल्या ढोल ताशांच्या गजराने संगमनेर शहर दुमदुमून गेले. संगमनेर बसस्थानक येथे I love संगमनेरच्या वतीने पारंपरिक वादकांचा महामेळावा व भव्य महावादन संपन्न झाले. यामध्ये तांडव, रुद्र, एकलव्य, छावा, हिंदू राजा या ढोल पथकातील चारशे कलाकारांनी सहभाग घेतला. यावेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात, मान आदा डॉक्टर सुधीर तांबे, आयोजक आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, गिरीश मालपाणी, दिलीपराव पुंड, डॉक्टर मैथिलीताई तांबे, नितीन अभंग यांच्यासह I love Sangamner चळवळीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सवानिमित्त संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये I love संगमनेरच्या वतीने भव्य विद्युत रोषणाईमध्ये हा महामेळावा संपन्न झाला. यावेळी पारंपरिक ढोलताशांचा देशभर गजर करणारे चारशे युवक व युवतींनी व इतर दोनशे कलाकारांनी सहभाग घेतला. मराठी व हिंदी गीतांच्या विविध चालींवर ढोलताशांच्या गर्जेने संगमनेर शहर दुमदुमले. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई, प्रेक्षक गॅलरी, मराठी वाद्य आणि धार्मिक वातावरण याचबरोबर गणेशाचा जयजयकार यामुळे सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. याप्रसंगी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले की संगमनेर तालुक्याला विकासाची मोठी परंपरा आहे. सर्व धर्मसमभाव व बंधुभाव असलेले हे आदर्श व सुंदर शांततामय वातावरण असलेले शहर आहे. हा लौकिक आपल्या सर्वांना जपायचा आहे. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये संगमनेरचे मोठे नाव असून I love Sangamner चळवळीच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना मोठे व्यासपीठ आमदार सत्यजित तांबे यांनी उपलब्ध करून दिले आहे. तरुणांचा मोठा सहभाग आणि धार्मिक वातावरण हा प्रसन्न सोहळा ऐतिहासिक ठरणार आहे. ही एकरूपता आणि संघटन चांगले असून त्याचा वापर तालुक्याच्या आणि देशासाठी व्हावी. संगमनेर शहराचा व तालुक्याचा आदर्श तालुका म्हणून तरुणांनी यापुढील काळातही देशभरात लौकिक वाढवावा असे आवाहन करताना सर्वांनी शांततेने व मोठ्या भक्तिभावाने आनंदाने गणेशोत्सव साजरा करा असे आवाहन त्यांनी केले. आमदार सत्यजित तांबे म्हणाले की संगमनेरचे गुणी कलावंत देशभरामध्ये विविध ठिकाणी आपली कला साजरी करतात. ढोलताशा पथकातील या सर्व कलाकारांना एकत्र घेऊन आजचा हा महावादन सोहळा होत आहे. पारंपरिक वाद्यांचा हा सोहळा संस्मरणीय असून यामध्ये युवक व युवतींचा मोठा सहभाग आहे. सर्व जातीधर्माचे लोक एकत्र येऊन सर्वांचे सण साजरी करतात. एकरूपता ही संगमनेर तालुक्याचे वैशिष्ट्य असल्याचे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटले आहे. तर मानआदा डॉक्टर तांबे म्हणाले की संगमनेरची एक समृद्ध परंपरा आहे. सांस्कृतिक वैभव लाभलेल्या संगमनेरच्या या भूमीने देशाला दिशा दिली असून गणेशोत्सवाचा आनंद घेताना सर्वांनी बंधुभाव अधिक वाढीस लावावा असे आवाहन त्यांनी केले.
यावेळी गिरीश मालपाणी, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या. या
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A B S America तसेच बायफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.